नमस्कार मित्रांनो, शिवात्मा फिटनेस यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण हा व्हिडिओ ऑफिसमधनं नाही तर घरून बनवतोय आणि ह्याचं कारण पण तसंच आहे. आजचा व्हिडिओ हा आपलं लहान मुलांसाठीचं जे खूप महत्त्वाचं प्रॉडक्ट आहे आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट आहे, जे की बालबच्चे जे आहेत अगदी 3 महिन्यापासून पुढचा मुलगा किंवा मुलगी आणि 8 वर्षापर्यंत, 9 वर्षापर्यंत, 10 वर्षापर्यंत, 12 वर्षापर्यंत ते घेऊ शकतात. म्हणजे जनरली जी मुलं 6, 7, 5, 4 वर्षाचे आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असा हा डायनो शेक हा जो आमचा कंपनीचा अतिशय महत्त्वाचा प्रॉडक्ट आहे. ह्या प्रॉडक्टच्या माहितीविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर मी श्रीकांत राणे, शिवात्मा हेल्थकेअर जेजुरीचा संचालक म्हणून काम करतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आपल्या विषयाला चालू करू. मित्रांनो, होतं काय, लहान मुलं आजकाल आपण पाहतो सगळ्यांच्याच घरी आहेत आणि ती खूप खेळकर आहेत, खोडकर आहेत. त्यांच्या रोजचं लक्ष हे कुठंतरी खेळण्यात, दवडण्यात जातं. जी मुलं इंग्लिश मिडियमला आहेत ते लवकर पहाटे त्यांना 6 वाजता उठावं लागतं, 7, 7:30ला स्कूल असतं आणि ह्या सगळ्या गडबडीत त्यांची झोप होत नाही. दिवसभराचा त्यांचा ताणतणाव, 3 वाजता येतात, 3 वाजता आल्यानंतर त्यांचं काय जेवण असेल, ट्युशन असेल, अभ्यास असेल आणि परत झोप आणि पहाटे परत लवकर उठणं. तर ह्या सगळ्यामध्ये कुठंतरी पोषक मूल्य असलेला आहार त्यांच्या पोटामध्ये जात नाही. आज आपण पाहतोय की अनेक शाळकरी मुलांना, ज्यामध्ये 2 उदाहरणं समोर आलेत. एक 8 वर्षाची मुलीला हार्ट अटॅक त्या ठिकाणी शाळेत आलेला आहे, हार्ट अटॅक 8 वर्षाच्या मुलीला, आणि टाईप 1 प्रकारचा मधुमेह लहान मुलांना होतोय, ज्यांचं वय 4 वर्षे, 6 वर्षे आणि ते मुलांमध्ये शुगर डिटेक्ट होती 200-300, ज्याला टाईप 1 आपण मधुमेह म्हणतो, शुगर म्हणतो. तर हे का होतंय? या सगळ्यावर अतिशय चांगल्या पद्धतीचा न्यूट्रिशनल आहार लहान मुलांसाठी इंटरनॅशनल कंपनी, जी की कंपनी 96-97 देशामध्ये काम करते, त्या कंपनीचं आपलं प्रॉडक्ट आहे आणि त्या प्रॉडक्टचं नाव आहे डायनो शेक. आपलं शिवात्मा हेल्थकेअर जेजुरी या ठिकाणी आहे आणि तिथून आपण ही सर्व्हिस देतोय. तर ह्या पद्धतीचं हे प्रॉडक्ट आहे. लहान मुलांचं पूर्ण लक्ष खेळण्यावर असतं, शरीरात पूर्ण पाणी जात नाही. ज्यावेळेस जेवायला बसतात त्याच वेळेस पाणी पितात, पाणी पिल्यामुळं पोट भरतं, पोट भरलं का पुढचा आहार ते घेत नाही. तुम्ही किती त्यांना व्हेज द्या, नॉनव्हेज द्या, ड्रायफ्रूट द्या, तरीसुद्धा त्यांना पाहिजे तसं त्यांच्या उंचीच्या प्रमाणात त्यांचं वजन नसतं आणि खूप चिडचिड होती, त्यांची झोप व्यवस्थित होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी फक्त एकाच गोष्टीमुळे होतात की त्यांना पोषण तत्व मिळत नाही, त्यांच्या आहारातून त्यांना पाहिजे तेवढं पोषण तत्व मिळत नाही. त्यांचं एक्झर्शन खूप होतं, खेळण्या बागडण्यातून, उड्या मारण्यातून, उड्या दाड्यातून त्यांचं इतकं एक्झर्शन होतं, शरीराची इतकी झीज होती, त्या झीजमुळं त्यांचं एक्झर्शन झाल्यामुळे तेवढी झीज खाण्यातून भरून येत नाही. आज मुलं काय खातात? चिप्स खा, बाजारातला वडापाव खा, कॅडबरी खा. हे कॅडबरीने तर किती मुलांचे दात किडलेले आहेत. आज तुमचे नातेवाईक असतील किंवा जवळचे कोण असतील बघा, कॅडबरी हा वाढदिवसाला द्यायचं म्हणजे द्यायचंच. अरे हे काय कोणी काय लिहिलाय, काय ठराव पास केला काय कोणी? या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, काही नाही त्याचा उपयोग होत. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं हे प्रॉडक्ट आहे. लहान मुलांना त्याचा 100% रिझल्ट आहे. डायनो शेक म्हणून आपण त्याचं नाव आहे. स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये ते असतं. तर ह्याबद्दल आमची दिदीच तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देईल. दिदी ये. आमची दिदी शरीर दिदी, 4 वर्ष तिचं वय आहे. आणि दिदी, हे हातात काय आहे तुझ्या?
शेकमेट.
डायनो शेक.
डायनासोर.
हा, हो, हे डायनो शेक हेच आहे ना? हां, तर मग डायनो शेक घेतल्यावर तुला कसं वाटतं?
भारी.
तू रोज घेते का?
हा.
इथं बघून सांग, तुला आवडतो का?
हा.
कुठला फ्लेवर आवडतो?
चॉकलेटी.
अरे वा वा वा, चॉकलेट फ्लेवर. मग डायनो शेक घेतल्यामुळं तुला भूक लागते का?
लागते.
हां, त्याच्यामुळं तू जास्त खेळते का?
हा.
हां, मग आता आम्हाला पिऊन दाखव, एक झुटका मार. हा, कशी काय चव आहे? भारी आहे ना?
हा.
हा, तर डायनो शेक मला फार आवडतो आणि मी रोज घेते. घेते ना?
हा.
हां, दादाची आणि तुझी भांडणं होत्यात आणि संपलं का तू लगेच मला आणायला सांगते.
हा. हा.
सांगते ना? हां, तू पेत राहा. तर हे अशी आमची दिदी, 9 वर्षाचा माझा मुलगा आहे, श्रीकल्प त्याचं नाव आहे आणि हे आमची शरीव. तर डायनो शेक ते रोज घेतात, त्यांच्या हाताने बनवून घेतात. आता हे दुपारची वेळ आहे, साधारणतः 2:30 वाजले. आमची दिदी आता शाळेतनं आली. तिची मम्मी म्हणली तू जेवण कर. नाही म्हणली, मला डायनो शेक पाहिजे. सकाळी तिने घेतला, सकाळी घेतला होता का? सकाळी घेतला होता का? सकाळी पण घेतला होता ना, आता दुपारी पण घेते.
हो. हो.
शेकमेट आणि डायनो शेक एक एक चमचा दुधामधून किंवा पाण्यामधून. दिदी, तू दुधातून घेते का पाण्यातून घेते? पाण्यात घेते. हा, किती चमचा? एक एक चमचा. हा, एक आणि एक, 2 चमचे. हा, रोज घेते. हा, मग एक झोका मारून दाखवा आम्हाला. हा, ओके, येस. अशा पद्धतीचा हे डायनो शेक आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपण यांना 1.5 वर्षापासून देतोय.
हं.
माझा मुलगा जेवण करत नव्हता, त्याला अर्धी चपातीच तो खायचा. खूप खेळकर आहे. आमच्या लोकलच्या लोकांना माहिती, श्रीकल्पना आणि खायचीच आहे. ते इतकं पळतं आणि जेवत नाही काय नाही, त्याला डायनो शेक आम्ही देतो. 9 वर्ष वय, तिसरीत जातो तो इथंच प्राथमिकला. विशेषतः ज्यांची इंग्लिश मिडियमला मुलं आहेत आणि पालकांना खरंच वाटतं आपल्या मुलांचं पोषण होत नाही, ते डोळ्यावरती झोपत जात नाही, झापडत जात नाही, त्याचा आळसच जात नाही, तणाव खूप आहे, आपण अपेक्षा खूप त्यांच्याकडून करतोय, खूप त्यांच्यावर लादतोय आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं पोषण मूल्य हरवलंय.
झालं.
असू द्या. हा डायनो शेक हा का आमच्या दिदीने हो ग्लास ओकेमध्ये केलेला आहे. हे डायनो शेक आहे, ह्याच्यामध्ये काय आहे आता तुम्ही म्हणता, असू द्या, असू द्या, काय नाही, ह्यामध्ये तुमच्या मुलांसाठी काय मिळणार आहे. आता हे साधारणतः 200 ग्रॅम आहे.
हे जे MRP 1252 आहे, आपण तो 15% डिस्काउंटने 1065 रुपयाला देतो. आणि त्याच्यामध्ये काय आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. ह्यामध्ये एनर्जी एक स्कूप म्हणजे एका चमच्यामध्ये 40 किलो कॅलरीची एनर्जी आहे. 2 चमचे घेतली तर ती 80 आहे. प्रोटीन आहे, त्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट आहे, ट्रान्सफर फॅट आहे, व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, डी आहे, व्हिटॅमिन ई आहे आणि व्हिटॅमिन B5. हे कंटेंट आणि अजूनही बरेचसे कंटेंट आहेत. तर हे सगळ्या कंटेंटमुळं तुमच्या मुलांचं पोषण होतं, तुमच्या मुलांचं पोषण होतं आणि ह्या पोषणातून तुमच्या मुलांची उंची वाढते, बौद्धिक क्षमता वाढते, तुमच्या मुलाचा उत्साह टिकतो, अभ्यासात मन लागतं. आजकाल मुलं मोबाईल मागतात, नाही दिले का चिडचिड करतात, रागवतात, जेवत नाही, रडतात. ते का होतं? त्यांचा ॲक्सेप्टन्स झिरो झाला आहे, त्यांना जे पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणून मुलांना पोषण तत्वावर आहार काम करा. 1065 महिन्याची किंमत आहे. आपल्या मुलांना हे देऊ शकत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे? सकाळी एक चमचा दुधातून किंवा पाण्यातून द्या. ज्यांना दूध पित नसेल पाण्यातून द्या. अर्धा ग्लासमध्ये एक चमचा तुम्ही देऊ शकता आणि रिझल्ट पहा. एक महिन्यामध्ये तुम्ही बघा आणि एक वर्षामध्ये बघा. 1065 रुपये खर्च काही जास्त नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. तर माझी सर्व पालक मुलांना पालकांना विनंती आहे आणि मुलांना आग्रह आहे की तुम्ही हे डायनो शेक काय एकदा समजून घ्या. अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता. ह्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. मुलाची उंची आमच्या वाढलेली आहे, त्याची भूक वाढलेली आहे. तो अर्धा चपाती खात होता, तो आता दीड चपाती खातो, मागून घेतो. तो आल्यानंतर आपण त्याला पण एक त्याच्याबरोबर एक व्हिडिओ बनवू. तर आजचा व्हिडिओ आज एवढाच होता. कोणाला ह्या संदर्भात चौकशी करायची असेल तर तुम्ही आपल्या शिवात्मा हेल्थकेअर जेजुरी या ठिकाणी भेट देऊ शकता. सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.